भरग्यां जाणात तुम्ही कार्यावळीन येवकार आयज जाणून घेऊया शिवाविषयी ताका रानाचो राजा मानतात संस्कृत भाषेत शिवा केसरी म्हणतात नर शिव अकरा फूट मेरेन लांब आसता ताचे वजन शंभर ते एकशे वीस किल मादी शिव नऊ फूट लांब आणि ती वजनात दोनशे पास पासष्ट ते चारशे पावंडा मेन असंव हे दहा ते पंधरा जणांच्या गटांनी राहतात पुराय वाढ झाल्या शिवची गर्जना रातच्या शांत वेळार आठ किलोमीटर अंतरा मेरेन आयकूप येतात भरगे न शिविणीक दिसा पाच कील तर शिवांग गुणे सात कील मास लागतात शिव मध्यान राती सोन फातोड मेरेन शिकार करता कळपा खातीर णव्वद टक्के शिकार शिवण करता शिवूय शिकार करता पण च खेपो तो वाटारात गस्त घालता आणि कळपाची राखण करता शिकार मेळी काय कळपातले शक्तिमान नर शिंवून ती पहिली खातात मागीर मादी शिवांक आयाळ म्हणजे गळ्या भोवतणी केस असतात शिविणी आयाळ नसता रानातले शिव बारा ते सोळा वर्सां मेरेन जगतात तर पोशिल्ले शिंव पंचवीस वर्सां मेरेन चडशे सगळे शिव तण आशिल्ले सड्यांचेर रावतात तांकां रानां आवडनात फक्त भारतात गीर अभयारण्यांतलेच शिंव रानांनी रावतात सगळ्यात चड शिंव आफ्रिकेन आसा शिंवणीची वाड रोखडीच जाता दोन वर्सांनी ती व्हडल्या शिंवाच्या खांद्याक तेंकता शिंव वराक एक्याऐंशी किलोमीटर मेन वेगान धांवपाक शकतात झेब्रा आणि व्हालबिस्ट हे तांचे आवडीचे खाण तो सहसा दुसऱ्यान मारिल्ले जनावर खायना भरग्यां शीव हे अमर असे थोडे मानतात पण हो गैरसमज ते भूक पण येऊन मरतात दुसरे जनावर मनीस तांची शिकार करतात शीव हे दिसाचे दुबळे असो एक समज असा पण तोय चुकीचो उरफाटे ते, ते दिसाचे चढ आक्रमक असतात त्यांची शक्ती रातची आणि दिसाची तितलीच असतात शीव व तसं आळशी दिसभर निदो काढटा तरी तो खूप शिटूक जागरूक असता शिवात ग्रीक पुराणात स्थान असा हिंदू पुराणात विष्णूचा नरसिंह अवतार व वा शिव भविष्यातल्या राशींनी शिवाक स्थान मेळा जायत्या देवी देवांचे वाहन शिव अस्तित्व धोक्यात आशिया प्राण्यामध्ये शिवाचा आस्पाव असा सम्राट अशोकान चिन्ह म्हणून शिवाचा वापर केला सध्या ते आमचे राष्ट्रचिन्ह झाला शिव पंज वा धावकूल मारता त्यांना बैलपासून सकल पडतो इतली तातून शक्त असता व्हडली बोकडी घेऊन दुर्गा वयल्यान उडी मारून पळपाक शकता तो, तो चलताना मधीच फाटी वळून पळयता ताका मराठी सिंहां लोन म्हणतात हाचा अर्थ अर आदल्या काळात घडिल्ल्या घडणुकांचा नियाळ घेवप पण प्रत्यक्षांत शिव फाटल्यान कोण येता काय ना हे फाटल्यान पळयता तर हो राजबिंड म्हणतात तो, राज तो शिव रानाचो राजा लोक आनी ताका स्थान मेळा बरं तर भरग्यां मेळचे फुडले फ तो मेरेन खेळात वाचात अभ्यास करा